हो, कोण आहे का घरात?
कुछ नहीं चाहिए, आगे जाओ.
यायला बारक्या, तू Vargani मागतो का उरलेले जेवण मागतो? चल मागे. यायला Vargani कशी मागतो तुला माहिती? ब- अ,
काय कटकट आहे दारावर?
अ, काकी, आम्ही Vargani मागायला आलोय.
कसली Vargani?
कसली काय? अहो Ganpati ची Vargani.
दरवर्षी कसली रे Vargani मागता?
अहो काकू, Ganpati दरवर्षी येतो, त्याला आम्ही तरी काय करणार?
दात काढायला काय झालं? हे घे.
आ,
अरे थोबाड काय बघताय, घ्या ना.
नाही नाही चालणार.
का? चांगली आहे नोट.
नाही नाही काकू, या वर्षीपासून कमीत कमी एकशे एक रुपये आकडा ठरलाय वर्गणीचा.
आणि सगळ्यांनी दिलेत बरं का?
हो.
एकशे एक? दहा दिवस काय गाव जेवण घालणार आहात?
हो द्या ना आता काकू, काय कटकट करताय, अजून मार्केट फिरायचंय.
मिळणार नाहीत, महागाई किती वाढली आहे.
हा, म्हणून तो Vargani वाढून मागतोय ना.
काय ग, काय झालं?
काही नाही हो, ही पोरं Ganpati ची Vargani एकशे एक रुपये मागतायत. काम धंदा करायला नको, घरदार नाही, जबाबदारी नाही, सण आले की आले भीक मागायला दारोदार, उपट सुंबे कुठले. Vargani आमच्याकडनं घेता आणि खाली Ganpati च्या नावाखाली दारू ढोसता. हा, डीजे लावून मिरवणुका काढता, रस्त्यात अंगविक्षेप करून नाचता, आणि तो स्पीकर मेला दिवस रात्र कोकलत असतो. अहो घरात बोलताना सुद्धा घसा फाडून बोलावं लागतं. आणि करमणुकीचे कार्यक्रम काय करता? हा, तमाशाचा फड आणता आणि नाटव्या नाचवता. हे हे कोणाच्या जीवावर? आमच्याच पैशावर ना. पैसे काय झाडाला लागलेत?
ए अगं देऊन टाक, नाहीतरी पुढच्या वर्षी कुठे येणार आहेत मागायला? शेवटचं वर्ष आहे चाळीच्या Ganpati चं. हे घ्या रे तुमचे शंभर रुपये.
हा,
कोण ग?
काय बोललात तुम्ही पोरांना?
उपट सुंभ काय करणार आहेस?
उपट सुंभ. वहिनी सकाळी सहा वाजता कामावर जातात, ही संध्याकाळी चार वाजता घरी न जाता डायरेक्ट मंडपात येतात, मंडपाची कामं करतात, रात्रभर डेकोरेशनची कामं करतात, सकाळी सहा वाजता परत कामावर जातात. उपट सुंभ. वहिनी, तुमच्या पोराची तुम्ही जेवढी आतुरतेने वाट बघता ना संध्याकाळी शाळेत येताना, तेवढीच त्याच्यापेक्षा जास्त आम्ही आमच्या Ganpati ची दरवर्षी वाट बघतो. तुम्ही तुमच्या नवऱ्याला जेवढं प्रेमाने घास भरवला नसेल ना, त्याच्यापेक्षा जास्त प्रेमाने आम्ही आमच्या Ganpati च्या मूर्तीसमोर प्रसाद चढवतो. तुमच्या लग्नात तुमचा बाप तुम्हाला सासरी पाठवताना रडला नसेल ना, त्याच्यापेक्षा जास्त आम्ही रडतो आमच्या Ganpati च्या विसर्जनाच्या दिवशी. उपट सोपं. पन्नास रुपये Vargani देता आणि त्याची आम्ही दारू पितो असं म्हणता. क्वार्टरचं रेट तरी माहिती आहेत काय? घोरपडे, Ganpati च्या दहा दिवसात एक तरी मुलगा प्यायला दाखवा घोरपडे, तुमच्या डेंगे घालून जाईल मी.
जाऊ दे, आईला तुमच्याशी बोलण्यात काय, तुम्हाला काय पडले Ganpati ची? Ganpati आला काय आणि गेला काय? मग त्या ढुंगणाला पाहिलं पळत या आरतीचा मान घ्यायला. जायचं. हे घे तुझे शंभर रुपये. तुमच्या शंभर रुपयाची भीक नाही लागली आमच्या Ganpati ला. आणि ही पोरं आहेत ना, ही Vargani मागायला येतात, भीक नाही मागायला येत तुमच्या दारात. एकच सांगतो घोरपडे, आजपासून चाळीच्या Ganpati शी तुमचा संबंध संपला. मंडपाच्या आसपास जर दिसलात ना, आईचा घो घोरपडे तंगड्यात तोडून गळ्यात बांधेन.